पाणी द्या, पाणी द्या, नाहीतर खुर्च्या खाली करा. पाणी द्या, पाणी द्या, नाहीतर खुर्च्या खाली करा.
या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने जो जन जन आक्रोश मोर्चा काढला होता, हे घोट आणि कोयनावेल या ठिकाणी ज्या नव्याने वसाहती, त्या वसाहतींना ओशी आणि शिशी महापाल महापालिकेमार्फत दिलेले आहेत. मला वाटतं जवळजवळ ह्या ज्या नव्याने वसाहती तिथे निर्माण झालेल्या आहेत त्यांना महापालिकेला अंदाजे मला वाटतं आठशे ते हजार कोटी टॅक्सवर इतर स्वरूपात महापालिकेला प्राप्त झालेले आहे. हे सर्व टॅक्स हजार कोटी टॅक्स प्राप्त होऊन सुद्धा ह्या नागरिकांना ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा दिलेल्या नाहीत. त्यामुळे हे नागरिक घोट आणि कोयनावेलचे नागरिक आणि काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आम्ही मोर्चा आयोजित केला.
मुख्य प्रश्न जो होता तो त्याच्यामध्ये या सगळ्या प्रश्नामध्ये मुख्य प्रश्न कुठला होता आजच्या या मोर्चामध्ये? मुख्य प्रश्न
मुख्य प्रश्न म्हणजे या ठिकाणी महत्वाचा प्रश्न त्या ठिकाणी पाणी. इतर प्रश्न आहेत रस्ते, स्मशानभूमी, ड्रेनेज लाईन, गार्डन, हॉस्पिटल, शाळा हे तर आहेतच. त्या ते प्रश्नाला कसे तरी नागरिक ऍडजस्ट करतात, पण महत्वाचा प्रश्न पाणी आणि पाणी पाण्याची कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. त्या ठिकाणी जवळजवळ पन्नास हजार अंदाजे पन्नास हजार ते लाख लोकसंख्या तिथे राहण्यासाठी आलेली आहे. मला वाटतं दहा हजार फ्लॅट अंदाजे तिथे विक्री झालेली आहे. आणि अशा परिस्थितीत त्या नागरिकांनी कशा प्रकारे राहावे, कारण नाही तिथे रस्ता रस्त्याची कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, ड्रेनेज लाईनची सुविधा नाही, पाण्याचं तर अशी परिस्थिती आहे की पाणी त्या ठिकाणी ती सोसायटी त्या ठिकाणी बोरवेल मारलेली आणि बोरवेललाही समोर एम I D C असल्यामुळे केमिकल युक्त पाणी आहे. अशा परिस्थितीत ती नागरिक तिथे जगत आहेत. म्हणजे एक ठिकाणी तुम्ही बघत असाल तर प्रदूषणाचा तर त्रास आहेच, पाणी नाही, रस्ते नाही, शालेच्या व्यवस्था नाही, आरोग्याच्या व्यवस्था नाही. म्हणजे एवढ्या प्रमाणे टॅक्स आम्ही या दोन चार वर्षात मला वाटतं हजार कोटीचा टॅक्स या सोसायटीने त्या ठिकाणी दिला. आणि महापालिकेचा आता प्रश्न ज्या प्रकारे नागरिकांच्या मागण्या येतात त्या प्रकारे आम्ही त्या ठिकाणी मोर्चाचे आयोजन करत असतो. आणि या ठिकाणी जे सोसायटी आहे ते जे घोट घोट आणि कोयनावेलचे त्या आम्हाला भेटल्या, अध्यक्षांना भेटल्या, आमचे कार्यकर्त्यांना भेटल्या की आमचे ज्वलंत प्रश्न आहेत. जसे प्रश्न येतात त्याप्रमाणे आमच्या पक्षाच्या वतीने मोर्चे चालूच असतात. मग
मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात धरणे आंदोलन इथे आम्ही चार तास हे आंदोलन काढलेलं होतं. म्हणजे काँग्रेस ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष जरी असला तरी काँग्रेस ही स्वतंत्र पक्ष आहे आणि हा देशातला सर्वात मोठा पक्ष आहे.
ठीक आहे, आज थोडासा वेळ खराब असेल तर, पण काँग्रेस असूनही लोकांच्या मनामनामध्ये आहे आणि लोकांना अपेक्षा आहे की आता हे आजचे दिन एक दिवस ठीक आहे, माणूस कुठेतरी धर्माच्या नावाने लोकांना वेडं बनवण्याचं काम करता. एक वर्ष झाला, एक टर्म दिली, पाच वर्ष झाली, दोन टर्म दिली, त्याच्यानंतर पण देखील तुम्ही रोजगार मागाल तर हिंदुस्थान पाकिस्तान, महागाई बोलाल तर हिंदू मुस्लिम, याच्या पलीकडे भाजपचा अजेंडा आणि त्याच्याही पलीकडे आता इथे आमदार तीन टर्म होऊन चौथ्या टर्मला आलेले आहेत. म्हणजे हे खरं म्हणजे त्यांचं अपयश आहे. हे आम्ही मोर्चा काढतोय, वास्तविक ह्यांनी राजीनामे द्यायला पाहिजे आता, कारण पाणी आपण देऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही ती नगर परिषद असल्यापासून इथे आपण पाणी देऊ शकत नाही. यांचा फक्त फोकस रस्ते, गटर का तर त्याच्यात अमाप पैसा आहे. हे तुमच्या माध्यमातून सांगतोय, त्यांना प्रश्न विचारा. टक्क्यावरच मला वाटतं ब्याण्णव लाखाचं काम काढलं होतं रस्त्याचं आणि गटाराचं. त्या पानाल्या कंपनीला पस्तीस टक्के बिलोनी काम दिलं. आता पस्तीस टक्क्यांनी ठेकेदाराला काम दिल्यानंतर ठेकेदार आला असेल इकडे नेत्यांकडे, तर साहेब तुम्हाला काय आम्ही वरचे काय कमिशन देऊ शकत नाही, अशी नागरिकांची चर्चा आहे. शेवटी ना आता त्यांना कमिशन मिळणार नाही बोलल्यानंतर पुन्हा टेंडर रिवाईज करून पुन्हा नव्याने टेंडर केला आणि तो तीन टक्के आणला. हा आपल्या समोर आम्ही पुराव्याशिवाय बोलत नाही. म्हणजे ह्यांचा एकमेव अजेंडा आहे तो रस्ते गटर ह्या कामांसाठी. मी आताही प्रश्न विचारला का आठ वर्षामध्ये यांना रस्ते दिसले नाहीत, गटर दिसले नाहीत. या सिडकोने करोडो रुपये खर्च करून रस्ते गटर चांगली होती, जी पोकलणी तुटत नव्हती, त्याच्यावरही देखील फेर निविदा काढून केवळ टक्केवारीसाठी ही महापालिका यांनी बनवले. या महापालिकेचे ठेकेदार कोण, तर आपणही माहिती घ्या. हे सगळ्या I P L company जशी क्रिकेटमध्ये आहे तशा इकडे सगळ्या टी I P L सगळ्या कंपन्या यांच्याच आहेत. आता मला वाटतं मच्छी मार्केटसाठी काहीतरी बनवले सोला, तेही वाटून घेतले. हे फक्त ठेकेदारांसाठी महापालिका जनतेच्या प्रश्नासाठी यांना कुठलंही सहन सुचत नाही. ही जनता भोली भाबडी आहे, कुठंतरी आमिषाला कोणतरी त्यांच्या घरी जाऊन बली पडतो. माझं नागरिकांनाही आव्हान आहे का आता आपलं कोण काम करेल ते बघा. आणि जे टक्केवारीसाठी सुद्धा ही जी महापालिका आहे ही टक्केवारीसाठी नसून सामान्य माणसासाठी कशी पुढच्या काळात होईल यासाठी लोकांनी आता जागरूक राहिलं पाहिजे. त्या वेळेस जर आम्ही असे शांततेने येणार नाही तर महापालिकेच्या आयुक्ताच्या दालनात जाऊन बसून हे आंदोलन करू. जोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत महापालिकेच्या कार्यालयातून आम्ही बाहेर पडणार नाही.